तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या मिनी व्लॉगमध्ये. तर आपण पाहू शकता, आज मी आणि कृष्णा जाणार आहे गार्डनचा वडापाव खाण्यासाठी. कारण गेल्या व्हिडिओमध्ये मी कृष्णाला प्रॉमिस केलं होतं, तुला वडापाव खायला नेतो, पण मी काही जाऊ शकलो नाही. त्यामुळे आज जायचा योगायोग आला आहे व आता आम्ही आहे बीटी कवडे रोडच्या ब्रिजवर व जात आहे आम्ही हळूहळू वडापाव खाण्यासाठी कॅम्पला, गार्डन वडापाव येथे. तर कृष्णा चालवत आहे गाडी. आमचं ठरलेलंच असतं, जाताना तो चालवणार, येताना मी चालवणार. तर पाहू शकता, आज वातावरण देखील खूप छान झालं आहे व आम्ही जात आहोत हळूहळू हळू. तिथे गेल्यावर तुम्ही ब्लॉग पूर्ण बघा, जास्त नाही, आज फक्त 2च मिनटाचा ब्लॉग केला आहे, कारण व्ह्यूजचा प्रॉब्लेम येतो आहे आपल्याला. हे पाहू शकता, आम्ही आता आलो आहोत त्याच रोडला आहे कॅम्पच्या. मला वाटतं दुसऱ्या रोडने कृष्णा मला घेऊन जात आहे. जात आहे आम्ही. व्लॉग संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. कृष्णा इथे थांबला आहे स्नॅप घेण्यासाठी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे इथे व आम्ही आहे वेस्टर्नला. आम्ही जाणार आहोत आता वडापाव खाण्यासाठी. मला वाटतं एक 500 मीटर अंतर राहिलं आहे. सांगा बरं तुम्ही कमेंटमध्ये, आम्ही कुठे आहे आता. मला तर एवढे काही रस्ते माहीत नाहीत, कृष्णाला सगळं माहिती आहे. फायनली आम्ही पोचलो आहोत गार्डन वडापाव खाण्यासाठी. व पाहू शकता, गर्दी आहे आज, पण नॉर्मली गर्दी आहे, नेहमीप्रमाणे एवढी नाही आहे. तर इथे आता लाईनीत घ्या, थांबावं लागेल आपल्याला. तर कृष्णा घेत आहे ते टोकन. तर टोकन घेऊन झाले आहेत व फायनली आम्ही दोघे पण लाईनमध्ये थांबलो आहोत. माझ्या हातात आहेत ते टोकन व आम्ही घेतले आहेत. कृष्णाने फक्त एकच वडापाव घेतला गाईज, मी 2 वडापाव घेतले व आम्ही ताक घेतला आहे. तर पाहू शकता कृष्णा कसं खात आहे, सोबत त्याच्या मी पण खात आहे. तर वडापाव संपत आला आहे कृष्णाचा, हसतोय बघा तो कसा. व थांबलो आहे, खाऊन झाल्यावर लगेच मला सोडून तो गाडीवर जाऊन बसला व फायनली आम्ही निघालो आहोत घरी. व ठरल्याप्रमाणे तो गाडी चालवत आहे, शूट झाल्यावर मी चालवणार होतो गाडी. तर फायनली आता तुम्ही पाहू शकता, त्यांनी मला गाडी चालवायला दिलीच आहे व मी चालवत आहे गाडी. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा व आपला व्लॉग हा रोज येणार आहे. Thank you, bye bye. Video आवडल्यास लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.